Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. पंचवटी पोलिसांनी उघड केला मोठा घरफोडी प्रकरणाचा तपास, तब्बल तेरा लाखांहून अधिक मुद्देमाल हस्तगत. नाशिक शहरातील पंचवटी पोलीस ठाण्याच्या पथकाने दहा घरफोड्यांचा छडा लावला असून तब्बल तेरा लाख सहा हजार सातशे चौपन्न रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तेवीस ऑगस्ट रोजी पंचवटी विभागातील दयानंद पार्क येथील एका घरात झालेल्या चोरीच्या तपासातून ही कारवाई करण्यात आली. या गुन्ह्यातील आरोपी फखरुद्दीन शेख याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून सोनं, चांदीचे दागिने, इलेक्ट्रॉनिक साहित्य तसेच रोख रक्कम असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी भारतीय दंडसंहिता कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पंचवटी पोलीस ठाण्याचे पथक करीत आहेत.
परिमंडळ एक अंतर्गत वाढत्या घरफोड्यांच्या अनुषंगाने डीबीच्या टीम यांना सूचना देण्यात आल्या होत्या. रेकॉर्डवरचे आरोपी चेक करणं किंवा इतर अनुषंगाने घरफोडीचे गुन्हे उघड करण्यासाठी टीम तयार करण्यात आल्या होत्या. तर त्या टीमला पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये ए पी आय सतीश शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली यश मिळालेलं आहे. पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये एकूण दहा घरफोड्या करणारा आरोपी या ठिकाणी जेरबंद करण्यात आलेला आहे आणि त्याच्याकडून एकूण अकरा तोळे सोने व एक किलो बावन्न ग्रॅम चांदी असा एकूण तेरा लाख सहा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपीवरती अगोदर अंबड पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे आहेत. सदर आरोपीला सध्या या ठिकाणी पंचवटी पोलीस स्टेशनच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. इतर गुन्ह्यांचा तपास त्याच्याकडे सुरू आहे. सदर आरोपी जो आहे तो जळगाव जिल्ह्यातला राहणारा आहे, लाहेरी बुद्रुक या ठिकाणचा आहे. तो रात्री या ठिकाणी ट्रेनने नाशिकमध्ये यायचा आणि नाशिकमध्ये घरफोड्या करून तो परत सकाळी ट्रेनने निघून जायचा.
कॅमेरा लावल्याचा काय फायदा झाला का?
या ठिकाणी जे सी पी साहेबांच्या अध्यक्षतेखाली सी एस आर फंडामधून जे वेगवेगळ्या कंपन्यांचे स्पॉन्सर घेऊन जे कॅमेरे लावण्यात आलेले आहेत, तर या कॅमेऱ्यांचा खूप उपयोग झा झालेला आहे आणि या कॅमेऱ्यामधून सदर आरोपीचे C C T V footage आम्हाला एका घटनास्थळाचे मिळालेले होते आणि त्याचा माग काढत काढत आम्हाला ह्या आरोपीपर्यंत पोहोचता आलं. तर खरोखरच ह्या सी सी टी व्हीमुळे चांगल्या पद्धतीचं डिटेक्शन झालं.